तर हाय फ्रेंड्स, मी Suraksha Dhivar Suraksha YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्वजण खूप मजेत असतील. मी पण खूप मजेमध्ये आहे. तर आज मम्मी बोलली होती की पालकची भाजी रेसिपी करायची, पालकची भाजी करायची होती. तर मी बोलली की तू कर. तर आता ती भाजी करायला घेते मी. तुम्हाला दाखवते की मी पालक कशी करते ती भाजी मी ते तुम्हाला दाखवते. तर मग चला या.
तर दोन गट्टे पालक होत्या, तर त्यांना कट करून घ्यायचे होते. मग त्याच्यामुळे मी पालक घेऊन आले आणि त्याच्यामध्ये अर्धी खराब होती. आता मग त्याला निवडून वगैरे करावं लागेल. पहिले निवडून घेते आणि मग कट करून घेते. ते पालक असे खराब असले का मला खूप जीवावर येतो कट करायचा, पण काय आता करावं लागेल. तर मी निवडून घेतली, कट करून घेते. इकडं मी माझ्या रूममध्ये बसलेले होते आणि मग माझी बहीण आली तिकडून. तिला मी बोलले की तू लवकर चपात्या करून घे आणि मग मी भाजी करून घेईन. ती बोलली ठीक आहे. तर मग ती चपात्या करत होती. मग मी इकडं तोपर्यंत पालक कट करून घेते. आणि माझे मिस्टर आज घरीच होते. माझ्या मिस्टरांचं नाव मयूर आहे. ते मिस्टर म्हणायला मला थोडं अलग वाटते, त्याच्यामुळे मी त्यांचं नावच घेते तसं, पण नाव घेते पण रिस्पेक्टनं बोलते, आवाजाव घालूनच बोलते. अरे तुला नाही बोलत त्यांना मी, आवाजाव घालूनच बोलते. आणखी त्या दोघांचं काय बोलणं चालू होतं काय माहिती. माझी बहिणी तो फोटो काढत होती आणि ते बोलते की आता हे फोटो काढायचा टाईम आहे का त्यांचा, म्हणजे असं तिला छेडत होते ते रिकामं. मी काही नाही बोलले, मी शांत बसले. ते दोघांचं चाललं होतं. तर मग एक तर माझा मूड ऑफ होता की मला पालकची भाजी बिलकुल आवडत नाही. म्हणजे मी पालकचा साग खाते, ते साग बनवताना ते आवडतं मला खायला, बट हे तुरीच्या डाळीमध्ये मला नाही आवडत, तर मग मी खात नाही ते. आता मला दुसरी भाजी करायची आहे, तर ते विचार करावा लागेल की दुसरी भाजी काय करावं काय नाही म्हणून. त्याच्यामुळे काहीच कळत नाही आहे की काय करू. आता पालकची भाजी करून घेते यांच्यासाठी सगळ्यांसाठी, मग बघते. हे बघा, दोन गट्ट्याची फक्त एवढी भाजी निघाली, अर्धी तर खराबच निघाली त्याच्यामध्ये. हे बघा किती खराब निघाली. आणि मी डाळ पहिलेच भिजू घातली होती. आता पालकमध्ये पण पाणी टाकून ती पण चांगली धुवून घेते. आता मी पालकमध्ये पाणी टाकलेलं आहे. 3-4 वेळेस पालकला चांगलं वॉश करून घेणार आहे. डाळीला पण चांगलं 3-4 वेळेस वॉश करून घेईन आणि मग कुकर लावेल. त्याच्यामध्ये मी टमॅटोज छोटे असले तर 2 टाकेल, नाही तर मग एक मोठा असले तर मग एकच टाकणार आहे. दाखवते तुम्हाला ते पण मी. अँड फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. म्हणजे मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्ह्यूज येत आहे बट चॅनल म्हणजे व्हिडिओला लाईक नाही येते, तर प्लीज सपोर्ट करा. प्लीज प्लीज व्हिडिओला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला पण सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे त्याच्यामुळे. तर मी आता पालक कुकरमध्ये टाकून देते. हे बघा, आणि आता मी घेतलेले आहे बघा टमॅटो 2 घेतले होते, मोठे नव्हते तर म्हणून 2च घेतले, छोटे छोटे तर 2 टमॅटो घेतले आणि 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या. आता ते कट करून कुकरमध्ये टाकून दिले. कुकरला झाकण लावून घेऊया. राईस पण करायचा आहे, प्लेन करणार आहे मम्मी, साधा म्हणजे जिरा राईस नाही बोलली, प्लेनच करायचा आहे. आणि याच्यामध्ये दूध आहे, ते दूध पण मी साईडला ठेवून देते. कुकरची शिट्टी झाली तर ते पाणी वगैरे उडेल दुधामध्ये, तर दूध फुटेल, त्याच्यामुळे ते पातेलं तिकडं ठेवून दिलं. आता राईस करायचा आहे तर मी तांदूळ पण वॉश करून घेते. आणि मम्मीने मला एक ट्रिक सांगितलेली आहे, जी ट्रिक अशी आहे की जेणे आपला राईस म्हणजे असा मोकळा बनेल, चिपचिप नाही बनणार. आपला बोट असतो ना, त्याची 2 नंबरची लाईन असते ना, तेवढं पाणी म्हणजे तांदळामध्ये हात घालून बघायचं की तेवढं पाणी आलं पाहिजे, ज्याच्यानं आपला भात असा मोकळा बनेल. ते चिपचिप असं ते असा हे होणार नाही, गिचगिच टाईपचा मोकळा राईस बनेल आपला. आता मी त्याच्यामध्ये ऑइल टाकून देते आणि मीठ हे टाकून घेते. पिलू उठली होती मध्येच, त्याच्यामुळे मी मधला शूट काही घेतला नाही आहे. आणि अशी झाली ती माझ्या बहिणीला बोलली की तेवढा शूट घे तू, ती बोलली तूच नंतर घे, एवढंच घेतलं, त्याच्यानंतर तिने पण घेतला नाही. आणि ह्या दुसऱ्या दिवशी पिलूचं पार्सल आलं होतं. पिलूसाठी मी ड्रेस ऑर्डर केले होते, 5 सेट आहे याच्यामध्ये. आता कसं उन्हाळा चालू झालेला आहे तर त्याच्यासाठी मी कॉटनचे ड्रेस ऑर्डर केले होते. त्याच्यामध्ये 5 कलर आहे, व्हाईट, ग्रे, पिंक, ब्लॅक आणि रेड असे 5 कलर आहे त्याच्यामध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. 5 कलर होते. जर व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.